काय करते बाबड्या? काय करते? हसते.
हम्म.
काय पिते तुझे?
बॉर्नविटा.
बनवटे पिते?
हम्म.
बाबा हो, अच्छा असं पितात.
फुकट नाही घालवायचा.
बारीकच. हा, एवढी तू काटकसरवाली बायको आहे तू.
फुकट नाही घालवायचा. <laughs>
हा, ही शिकली तरी कुठं तू असा? हा, कुठे शिकली का या? तुला एवढा बनवटा आवडतो तुला? मला नाही का मग?
संपला.
संपला ना? मज्जा आहे का? मज्जा आहे.
कॉफी पिऊन आले ना तरी पण.
बनवटे पिलं का होतं मग?
काय नाही.
हा, ताकद येते का तुला?
<laughs>
मला मला बोलायला मारायला मला मला मारायला ताकद येईल तुला?
मग
काय काय मला मारशील का तू? बरं, असं आहे काय? देख देखूंगा मैं भी.
मैं भी देख लूंगी.
देख लूंगा. मला मारशील ना?
हम्म.
बर, मारा मार.
माझे नाही मारणार.
हां.